बघा आता शेतकरी मित्रांनो, कपाशीचं खूप पीक जोमात आलेलं असून सध्या पावसाची खूप अत्यंत गरज आहे, कारण भरपूर मोठ्या प्रमाणात जोमात पीक आलेले असून ते कोलमडायला लागलेले आहेत. वातावरण तर खूप धुरकट झालेलं आहे आणि काही दिवसात पाऊस जर नाही आला तर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होणार आहे. खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचे हानी होणार आहे, कारण शेतकरी हा पूर्ण शेतीवरच अवलंबून राहिलेला असतो. त्याला दुसरं काही उत्पन्नाचा सोर्स नसल्यामुळे तो पाऊस आणि शेती हाच त्याचा मुख्य व्यवसाय असल्याने सगळीकडेच पावसाची सध्या तरी कमतरता आहे आणि पिकं तर खूप मोठ्या प्रमाणात जोमात आलेली आहेत. जसे पाय खूप काही चांगल्या प्रकारच्या कपाशीचं पीक आलेलं आहे आणि त्याला आता सगळं त्याची मशागत करून खत वगैरे घालून सगळं व्यवस्था करून ठेवलेली आहे आणि आता शेतकरी राजा नुसती पावसाची वाट बघत बसलेला आहे. ह्या ठिकाणी बघा आता हा शेतक कपाशीचा वाण खूप चांगल्या प्रकारची कपाशी गुडघ्याला जवळपास लागत आहे. आता ह्याला पावसाची अत्यंत गरज आहे, पावसाशिवाय त्याला काहीच गती नाही, त्यामुळं पाऊस खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा सगळीकडेच कसं कपाशीचं पीक लांबल्या आलेलं आहे. चांगल्या प्रकारचे कपाशी पिकं वगैरे खूप जोमात आहेत. आता बळीराजाला पावसाची आतुरता लागलेली आहे, तो खूप मोठ्या प्रमाणावर पावसाची वाट बघतोय, बाकी काहीच नाही त्याला. एकदा पाऊस आला बळीराजा खूप मोठ्या प्रमाणावर सुखावतो, भरघोस उत्पन्न वगैरे त्याला शेतजमिनीतून मिळत राहतं. आणि सध्या तर पावसा प्रमाण खूप कमी झालेलं आहे. पाऊस जवळपास खूप कमी प्रमाणात पडलेला आहे. काही ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, काही ठिकाणी पडत नाही. असं काही ठिकठिकाणी पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर बी आहे, काही ठिकाणी नाही. तर ही पहा कपाशी खूप चांगल्या प्रकारची मोठ्या जोमात आलेली असून इथं ह्या सरकीला सगळी मशागत, खत पाणी वगैरे कोळपणी खुरपणी करून सगळी मशागत केलेली आहे. फक्त आता पावसाची नितांत गरज आहे. पाऊस आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर कपाशीचं उत्पादन शेतकरी राजाला होईल, तो त्याचीच वाट बघत बसला आहे. पहा हा क कपाशीचा प्लॉट कसं काय आहे. एक नंबर कपाशीचा प्लॉट असून फक्त ह्याला आता पावसाची नितांत अत्यंत गरज भासली आहे आणि ते पाऊस एकदाचा पाऊस आला की भरपूर भरघोस मोठ्या प्रमाणावर काय होणार आहे, शेतीचं उत्पादन बळीराजाला निघणार आहे. पहा कपाशी खूप गुडघ्याच्याही लेवलला आहे. खूप चांगल्या प्रकारचं पीक जोमात आलेले, त्यामुळं पावसाची खूप अत्यंत गरज आहे. सध्या तरी खूप मोठ्या प्रमाणावर पावसाची गरज आहे सध्या. हे पहा पीक,
बाप्पा
पहा पीक,
तसं.
नको राहू दे, काही करू नको. पहा पीक खूप मोठ्या प्रमाणावर सरकी कमराच्या वर लागायला लागली आहे. फवारणी केलेली आहे. फवारणी केल्यानंतर सरकीचा जवळपास कलरच बदलून गेलेला आहे. सगळी रोगराई सगळी धुवून निघालेली आहे. त्यामुळं आता नुसते पावसाचीच गरज शेतकरी राजा पाहत आहे. बघा आता हे पीक, उडदाचं पी हे सरकीचं पीक बघा, हे कसं प्रकारचं मोठ्या प्रमाणावर खुलून गेलेलं आहे. काही दिवसात पाऊस नाही आला तर हे जर खूप शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होईल. पिकाचं उत्पादन निघणार नाही. शेतकऱ्यांनी केलेला खर्च हा जवळपास सगळा मातीत गेल्यासारखा होईल. त्यामुळे पावसाची खूप अत्यंत गरज सध्या भासत आहे. हे बघा आता पिकं खूप मोठ्या प्रमाणावर जोमात आलेली आहे. चांगले पीक आहे ते. बघा आता ही सरकी ही इकडं इकडं आत्ताच फवारणी केलेली आहे. इथं फवारणी करून सरकीला फक्त पावसाचीच आता गरज आहे. पाऊस एकदाचा आला की शेतकरी राजाचं शेतकरी राजा सुखावल्यासारखा होतो. ठीक आहे. जे भाईबंद, जे मित्र, जे शेतकरी वर्ग व्हिडिओ बघतील त्यांनी लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. कमेंट करा तुमची कसं काय कपाशी आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.